दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या वतीने येत्या सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीकरिता शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक महानगरपालिकेत उत्साहात संपन्न झाली. या बैठकीस Nashik महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, माजी नगरसेवक गजानन नाना शेलार, राजेंद्र बागुल, सुरेश दलोड, रामसिंग भाऊबावरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी विविध मौलिक सूचना मांडल्या. यामध्ये एक खिडकी परवानगी योजना, मिरवणुकीच्या मार्गावरील तसेच मंडप परिसरातील झाडांच्या फांद्यांची छाटणी, उत्सव काळात स्वच्छतेची काटेकोर व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सुविधा, police विभागाची सतर्कता, वीज परवानगी तातडीने उपलब्ध करून देणे आणि शहरातील उघड्यावर असलेल्या डीपी व तारांचे योग्य नियोजन या महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश होता. परवानगीसाठी पाचशे पेक्षा जास्त मंडळांनी अर्ज केला असला तरी अद्याप एकाही मंडळाला परवानगी देण्यात आलेली नाही. जाहिरात कर व मंडपाचा शुल्क माफ करण्याची ठाम मागणी करताना मंडळाचे पदाधिकारी यावेळी दिसून आले. आयुक्त मनीषा खत्री यांनी सर्व सूचनांचे स्वागत करत पुढील दोन दिवसात मनपा अधिकारी प्रत्यक्ष फील्ड व्हिजिट करून गणेश उत्सव मंडळांशी समन्वय साधतील आणि गणेश उत्सव यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील असे आश्वासन यावेळी मनीषा खत्री यांनी दिले.
नाही, खड्डेमुक्त गणेशोत्सवासाठी आमची ऑलरेडी प्लॅनिंग तर होतीच. आता पावसाळ्यात खूप मोठा खंड पण आला होता, त्याच्यात आम्ही भरपूर मेन रोडचे जे खड्डे आहे ते आम्ही भरून पण टाकले आहे आणि थोडेफार लिंकिंग रोड जे आहे, छोटे छोटे कनेक्टिंग रोड्स आहे, तिथे अजून काम पण चालू आहे आणि ते पण पूर्ण होऊन जाईल. गणेशोत्सव उत्सवाच्या आधी आम्ही ते सगळं करून टाकणार. त्यासोबतच बाकीचे त्यांची जे काही सूचना आहे, समजा स्वच्छताबाबत, तर त्यासाठी आमची डेडिकेटेड टीम तिथे राहतीलच आणि ते आम्ही थोडा ऑनलाईन म्हणजे डिजिटली पण टेक्नॉलॉजी वापरून ते मॅपिंग पण करणार की किती स्वच्छ केलं आहे, किती नाही. यासाठी तर आमचा पण एक या विषयावर खूप भर राहील. बाकी त्यांची काही सूचना, त्यांना काही सवलत पाहिजे किंवा कुठे काही सूट पाहिजे, तर बाकीचे आपली पार्श्वभूमी बघून बाकी ठिकाणी काय होतोय, पुणे, Nashik, पुण्याला, ठाण्याला, मुंबईला किंवा आपल्याकडे नाशिकमध्ये मागे काय झाला होता, त्या पार्श्वभूमीवर आम्ही ते त्या डिसिजन घेणार आणि ते एक दोन चार दिवसात आम्ही ते फायनल निर्णय घेऊ.
विसर्जन मिरवणुकीचा जो मार्ग आहे त्या मार्गावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे.
हो. हम्म.
ती अतिक्रमण काढण्याबाबत काही निर्णय पालिकेकडनं होणार आहे का? आणि त्या मिरवणूक मार्गावरच काही ठिकाणी काही एम एस सी बीने खड्डे खोदलेले, काही तुमच्या स्मार्ट सिटीने खड्डे खोदले, ते दुरुस्त व्हावे अशी देखील मागणी आहे.
हम्म, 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 हम्म. ओके. हां, ठीक आहे. नाही, मिरवणूक मार्गबाबत तर जे सूचना आहे ते हेच आहे की ते खड्डेमुक्त झालाच पाहिजे. त्यासाठी आम्ही पण आता एकदा परत त्याच मार्गावर फिरून आमची पूर्ण टीमसोबत फिरणार आणि कुठे काय काय सापड एक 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 बारकीने आम्ही तिथे पाहणी करणार पुढचे दोन तीन दिवसात ते सगळी प्रक्रिया करून आणि दोन तीन अजून दोन तीन दिवस घेऊन ते सगळं काम पण पूर्ण होऊन जातील. ऑलरेडी तिथे काम पण चालू आहे, अजून आपण फास्ट करू.
या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त अजित निकत, सुवर्णा दखणे, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, हिंदू एकता समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंगभाऊ बावरे यांच्यासह सर्व विभागांचे खाते प्रमुख उपस्थित होते. करणसिंग बावरे, दक्ष न्यूज, nashik.